नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? Ujjwala lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ म्हणजे थोडासा गप्पांचाच असेल, तर म्हटले चला आज तुमच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारूया. तुम आत्तापर्यंत जशी तुम्ही मला यूट्यूबमध्ये साथ, यूट्यूब क्षेत्रात साथ दिली तशीच साथ तुमची पुढंही मला राहू दे अशी मी माझ्या सद्गुरू माऊलींच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते. व्हिडिओ करण्याचा उद्देश असा आहे की तुमच्या सर्वांबरोबर थोड्याशा मला पण वाटतं तुमच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारूया. यूट्यूबचा नियम असा असतो, आपले एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजाराचा वॉच टाईम हा कंप्लीट झाला पाहिजे. तर लवकरात लवकर आपल्याला एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजारचा वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत चला, जास्तीत जास्त लाईक करत चला, जास्तीत जास्त कमेंट करत चला, जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला, कारण मला तुमच्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईबची खूप गरज आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी माहिती खूप माहितीपूर्ण असते, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ स्किप न करता, मी नेहमी व्हिडिओ सांगत असते, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत चला. जास्तीत जास्त सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे नव नवीन व्हिडिओ तुम्हाला दररोजचे बघायला मिळतील. का काही काही जणांनी माझ्या चॅनलला फक्त सबस्क्राईब केलेलं आहे, पण जे नोटिफिकेशन म्हणजे घंटीचं बटन असतं एक साईडला तर सबस्क्राईब शेजारी, तर त्यावरती जाऊन तुम्ही ऑल या ऑप्शनवरती क्लिक केलं तरच माझे दररोजचे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. त्यामुळे कृपया करून सर्वांनी जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ करण्याचा आजचा व्हिडिओ करण्याचा उद्देश असा आहे की माझे सद्गुरू माऊलींचे विश्वात्मक कार्य माझ्याकडून जर होत असेल ते मी करण्याचा नेहमी प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मला तुमची साथ खूप महत्त्वाची आहे. तुमची साथ असेल तरच मी या क्षेत्रातून पुढे जाऊ शकते. आणि तुम्ही मला एक एक लाईक केले, एक सबस्क्राईब केले तर माझं यूट्यूबचं स्वप्न कंप्लीट झाल्यानंतर माझी इच्छा अशी आहे की कोकमठाणला जे चौदसच्या दिवशी सर्व भाविक आश्रमावरती जातात तर तिथे अन्नदान जास्तीत जास्त प्रमाणात केले जाते. माझ्याकडून पण माझ्याकडे पैसे आहे नाही असा काही सवाल नाही आहे, पण स्वकष्टाचं जे दान करतो आपण त्याला जास्त महत्त्व असतं. अन्नदान मी आश्रमावरती केलेलं दर चौदाच्या दिवशी आश्रमावरती अन्नदान केलेलं खूप चांगला राहील असे मला वाटते. आणि बघा, आपल्या आश्रमावरती कधी पण जा, सकाळी चहा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण सर्व बाबा सर्व भाविकांना देत असतात. दर्शन झाल्यानंतर प्रत्येक भाविकांना बाबा बोलतात, प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये. बाबा जर एवढं प्रसादाचं मार्गदर्शन जर सर्वांना करत असेल तर आपण पण त्यांना ते जे बाबा भाविकांना प्रसाद देतात त्यात पण आपला थोडासा हातभार लागला पाहिजे. माझे स्वकष्टाचं मी बाबांचे व्हिडिओ करते, स्वकष्टाचं दान मी आश्रमावरती केलेलं मला जास्त आवडेल. यासाठी मी जेव्हा जेव्हा पुढे काय करणार आहे ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण प्लीज कृपया करून सर्वांनी मला जे बाबांचं विश्वात्मक कार्य पुढे न्यायचं आहे त्यात सर्वांनी मला साथ द्यावी अशीच माझी गप्पांचा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश आहे माझा. दर चौदसला सद्गुरू माऊलींच्या आश्रमावरती गेल्यानंतर अन्नदान करण्याचा ती सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमच्या सर्वांची साथ माझ्यासाठी खूप महत्त्वाची असेल. आणि तुम्ही जी मला साथ द्याल पहिलं पुण्य तुम्हाला मिळेल आणि नंतर मला मिळेल, एवढीच माझी आजचा व्हिडिओ करण्यामागची इच्छा आहे. आणि जे जे माझे सबस्क्रायबर आहेत ते माझे व्हिडिओ बघतात, तुम्हाला माहीत आहे का आपले व्हिडिओ, आपले जे सद्गुरू माऊलींचे व्हिडिओ आणि बाकीचेही व्हिडिओ माझे दुसऱ्या देशामध्ये सुद्धा व्हिडिओ चाललेले आहे. त्यामुळे कृपया करून सर्वांनी जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला. यूट्यूब क्षेत्रात तुमची साथ मला खूप महत्त्वाची आहे, ती मला देण्याचा नेहमी प्रयत्न करा. जे जे आत्मा मालिक भाविक बाकी सगळेही मला कमेंट करतात ते सर्व माझ्या लक्षात आहे. त्यामुळे सर्वांनी प्लीज कृपया करून जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला. पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आत्मा मालिक.